नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहोत आणि या ठिकाणी घरपट्टीचे 2 दिवस राहिलेले आहेत अवघे. या 2 दिवस अवघे राहिलेले असल्यामुळे नागरिकांची घरपट्टी भरण्यासाठी या ठिकाणी आता सकाळी 10:30च्या दरम्यान गर्दीला सुरुवात झालेली आहे. कशासाठी आलात आपण?
घरपट्टी भरण्यासाठी आले. शेवटचे 2 दिवस, 2-3 दिवस.
महाराष्ट्र शासनाची सवलत घेताय?
हो.
कशासाठी आला आपण? किती वर्षाची काय आपली?
चाललंय, बघतोय.
चालतंय. आज भरताय म्हणायचं?
100%.
हो, कशासाठी आलाय?
घरपट्टी.
आपण?
साहेब, घरपट्टी भरली.
भरली?
हा, ओके मध्ये.
आहे. आज मांडवगण फराटा येथे सकाळचे 10:30 वाजताचा हा टाईम आहे आणि अवघे अवघे 2 दिवस राहिलेले असल्यामुळे मांडवगण फराटा येथे ग्रामपंचायतमध्ये सध्या गर्दी होऊ लागली आहे. घरपट्टीला प्रतिसाद कसा मिळत आहे?
एकदम भरपूर प्रतिसाद आहे. 100% लोक येऊन पाणीपट्टी, घरपट्टी आपली भरून जातात.
मोठ्या रकमेच्या?
सवलती.
मोठ्या रकमेच्या?
मोठी रक्कम पण बऱ्यापैकी वसूल होत आहे.
प्रतिसाद कसा मिळत आहे आपल्याला?
50% सवलत दिल्यामुळे भरपूर प्रतिसाद आहे. तर लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात त्याचा फायदा करून घेतला पाहिजे.
पुन्हा यानंतर सवलत आहे असं काय आहे काय किंवा?
31 तारख शेवटची मुदत आहे. 31 तारखेनंतर सवलत मिळणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी फायदा करून ह्या योजनेचा, अभियानाचा फायदा करून घेतला पाहिजे.
धन्यवाद, खूप छान माहिती आपण दिली.